नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय राज्यामध्ये विधानसभा निवडणूक आता रंगतदार या ठिकाणी पाहायला मिळते. सर्व उमेदवार ताकदीनं उमेदवार या ठिकाणी लढताना पाहायला मिळतात, प्रत्येक उमेदवाराला भेटताना पाहायला मिळतात. आपापल्या पक्षाच्या वतीनं उमेदवार हे मोठ्या तयारीला या ठिकाणी लागलेले आहेत. जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे. काही दिवसावर मतदान प्रक्रियासुद्धा येऊन ठेपलेली आहे काही दिवसावर. आणि आता आपण आहोत बीडच्या माजलगाव मतदारसंघामध्ये. या मतदारसंघात अपक्ष उमेदवार फुलचंद मुंडे आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मुंडे साहेब, काय सांगता येईल, या ठिकाणी तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे, काय विजन आहे, काय सांगता येईल तुमचं?
माजलगाव मतदारसंघामध्ये आजपर्यंत जे आमदार झाले, विद्यमान आमदार 20 वर्ष आमदार होते, काही वर्ष मंत्री होते, परंतु <clears throat> एवढी मोठी संधी भेटली असताना सुद्धा माजलगाव मतदारसंघामध्ये कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही, कसल्याही प्रकारचे कामं विकास कामं या ठिकाणी झालेले नाही. एवढंच नव्हे तर एक माजलगाव मतदारसंघात ज्या पद्धतीनं पाण्याची उपलब्धता असताना सुद्धा जी साठवण तलावं, जी धरणं, त्याचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी व्हायला पाहिजे, ह्या सगळ्या कुठल्याच गोष्टी या ठिकाणी झालेल्या नाहीत. त्यामुळं आपलं विजन एक आहे की आपण बघितलं तर 50% ऊस उत्पादक म्हणून शेतकरी या ठिकाणी काम करतात आणि सदर शेतकऱ्यांवरती आपल्याला एक गूळ आणि ऊस संशोधन केंद्र आपल्याला माजलगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्मित करायचं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की हा बीड जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखला जातो, कारण की आजही हा माजलगाव मतदारसंघ 50%पेक्षा जास्त, 50% जवळपास कमीत कमी ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. परंतु ते कारण याचं मूळ असं आहे की त्या भागातले जे शेतकरी आहेत त्यांना मुबलक असं पाणी शेतीसाठी मिळत नाही. म्हणजे पाण्याची उपलब्धता खूप सारी आहे, परंतु जे डिस्ट्रीब्युशन व्हायला पाहिजे बंद नलिकाद्वारे किंवा कालव्याद्वारे, त्या पद्धतीने ते काम या मतदारसंघात झालेलं नाही आणि त्यामुळं आजही शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांची उपजीविका भागवण्यासाठी या ठिकाणी ऊस तोडायला जावं लागतं आणि मग त्यासाठी आपल्याला त्या बंद नलिकेद्वारे त्या पाण्याचं डिस्ट्रीब्युशन करणं, प्रत्येक कोरडवाहू जमीन ही ओलिताखाली आणणं हे मूळ उद्देश आपला या ठिकाणी आहे. त्यानंतर जर आपण बघितलं की तो उद्देश साध्य होत असताना तिन्ही तालुक्यामध्ये आपल्याला जे ऊसतोड कामगार पाल्य आहेत त्यांच्या मुलांना तिन्ही तालुक्यात एक एक वसतिगृह उभारणं आणि त्यांच्या लेकरांना शिक्षणापासून जे आजपर्यंत वंचित राहतात ती पुढची पिढी तरी निदान सुशिक्षित होऊन नोकरदार वर्गात जावी म्हणून ते वसतिगृह उभारणं माझ्या मनात ते आवश्यक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की जी छोटी मोठी माजलगाव धरण असेल, उकळी धरण असेल, ऊर्ध्व कुंडलिका प्रकल्प असेल, त्या जवळपास भागात भरपूर असा पाणीसाठा आहे, काही क्षेत्र ओलिताखाली आहे. तर मग त्याच्या माध्यमातून आपण एक छोटे आपल्याच भागातील लोकांना उद्योग निर्मिती त्या ठिकाणी आपल्याला करायची की त्याच्यातनं काही लोक उद्योगही करू शकतील आणि काही लोक जे स्वतःला जमीन नाही असे आपले सुशिक्षित लोक, सुशिक्षित युवक या ठिकाणी त्यांना रोजगार निर्मिती होईल आणि नोकऱ्यांचं साधनही निर्माण होईल. या पद्धतीने आपल्याला ह्या मतदारसंघात काम करायचं.
गेली 30 वर्ष एकाच कुटुंबाकडं ही सत्ता आपण या मतदारसंघात पाहिली. ही मोडून काढण्यासाठी आपण कसे या ठिकाणी सज्ज आहात?
100% आपण जर बघितलं की गेली 30-35 वर्षापासून ही सत्ता एकाच कुटुंबाकडे असल्यामुळं साहजिक आपण एक म्हण आहे की सत्ता, पैसा आणि संपत्ती ही जास्त जर एखाद्या जवळ जर झाली तर त्या माणसाला मगरुरी येते, त्या माणसाला सर्वसामान्याची किंमत कळत नाही, सर्वसामान्याच्या प्रश्नाची अडचणीची त्यांना जाण राहत नाही. आणि हे पिढ्याना पिढ्या सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेले लोक आहेत, यांना सर्वसामान्यप्रती कसला आदर नाही, त्यांच्या वेदनेविषयी काही जाणीव नाही, त्यांच्या प्रश्नाविषयी काही गांभीर्य नाही. ही परिस्थिती आजपर्यंत मतदारसंघाला भोगावी लागली. त्याचं कारण एक होतं की ह्यांनी ऊसाचं राजकारण करायचं, लोकांवरती दबाव आणायचा, लोकांचे उभे ऊस शेतात जाळायला ह्यांनी भाग पाडायचा आणि त्यांच्या संसाराची राख रांगोळी करायची. अशा पद्धतीने दबावाचं राजकारण वापरून त्यांनी आजपर्यंत ही सत्ता भोगली. परंतु आता 2-3 कारखाने झालेत, 2-4 गुऱ्हाळं झालेत आणि शेतकरी तेवढे सधन झालेत की आपल्याला बाहेर जिल्ह्यातले सुद्धा कारखाने या ठिकाणी ऊस घेऊन चाललेत, केजचे कारखाने आहेत, मतदारसंघातले नाहीत. त्याच्यामुळे आता ऊसाची अडचण राहिली नाही आणि आता कुठं प्रत्येक माणूस स्वावलंबी सक्षम झाला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी निर्णय घेतला आहे की आता ही मगरुरी संपवण्यासाठी, ही गुलामगिरी मतदारसंघाची संपवण्यासाठी आपल्याला आता बदल करायचा आहे. म्हणून या ठिकाणी मी पुढे झालो आणि त्यांनी मला पुढे केलं.
विशेष म्हणजे माजलगाव सारख्या ठिकाणी पंचतारांकित MIDC जी आहे ती त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा या ठिकाणी खर्च केला, मात्र एकही उद्योग त्या ठिकाणी उपलब्ध पाहायला मिळत नाही. प्रत्यक्षामध्ये त्या उद्योगासाठी लागणारी साधनसामुग्री असतील, पायाभूत सुविधा सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. शेकडो एकर जमीन आज त्या ठिकाणी पडून आहे. काय वाटतं?
पंचतारांकित याचं काम जमीन संपादन करून त्याचा मलिदा खायचं काम ह्या विद्यमान आमदारांनी सत्तेच्या माध्यमातून केलं. त्यांचा मूळ उद्देश हा त्यांना फक्त पंचतारांकित MIDC मंजूर ह्याच्यासाठी करायची होती की त्यातनं फक्त आपल्याला जमीन आपल्याच नातेवाईकांच्या बगलबच्चांच्या नावावर करून आपण त्यातनं पैसा कमवायचा. आणि त्याच्या पलीकडं तुम्ही जर बघितलं तर साधी इटेही त्या पंचतारांकित MIDC मध्ये उभा नाही ना कुठल्या सुविधा आहेत. त्याच्यामुळे आजही हा संपूर्ण माजलगाव मतदारसंघातला सुशिक्षित तरुण असेल, या ठिकाणी आजही पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी नोकऱ्यासाठी वनवन फिरतोय आणि स्वतःचं घरदार गाव सोडून ठिकाणी बाहेर.
विशेष म्हणजे या ठिकाणी पुतण्याला पुढं केलं गेलं आणि नंतर मी निवडणूक लढणार नाही असे पुतण्याला पुढे गेलं, आशा दाखवली गेली. काय वाटतं, एका तरुणाचा आशा भंग केलाय का?
आपण जर बघितलं असेल की गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार साहेबांनी या ठिकाणी डिक्लेअर केलं होतं की माझी ही शेवटची निवडणूक आहे, मला आशीर्वाद द्या. काही लोक भावनिकही झाले, शेवटी आपले मायाळू लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांनी वाटलं की चला आजपर्यंत आपण साथ दिली, एकदा शेवटची निवडणूक म्हणतायत तर चला एकदा शेवटचा आशीर्वाद देऊन कुठेतरी कीड निघून जाईल, एकदा ती जखम नाही का एकदा कापून काढली म्हणजे जिकडे तिकडे निघून जाईल, अशा पद्धतीने लोकांनी आशीर्वादही दिला त्यांच्यावर विश्वास ठेवून की चला शेवटची निवडणूक आहे. पण आपण जर बघितलं की नंतर निवडणूक ही 6 महिने जवळ आली, 2-3 महिने अगोदर त्यांनी डिक्लेअर केलं, गावोगाव फिरले, नवरदेव जसा घेऊन मिरवते नवरी बघण्यासाठी तशा पद्धतीने गावोगाव त्यांच्या पुतण्याला ते घेऊन मिरवले आणि त्यांनी मिरवत असताना डिक्लेअर केलं की माझा वारसदार इथून पुढे माझा पुतण्या राहील. आणि नंतर असे काही दिवस जवळ आले की एबी फॉर्म भेटायचे दिवस चालू झाले, फॉर्म भरायला फक्त 4 दिवस 5 दिवस बाकी राहिले आणि यांनी रात्रीतूनच काय ठरवलं की मी स्वतः उमेदवार उभा राहणार आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी नवयुवकांची आशा या ठिकाणी ज्या लोकांच्या होते की चला कुणीही असो नवयुवक असला तर तो तळमळीने धडपडीने किमतीने हिमतीने काम करेल. मग आता त्याच्यात अशी परिस्थिती निर्माण झाली की त्यांचे कार्यकर्ते ज्यावेळेस प्रकाशदादाला भेटायला गेले विद्यमान आमदारांना, जे नवयुवक त्या ठिकाणी काम करत होते त्यांच्यासोबत सुद्धा ह्या विद्यमान आमदारांनी कार्यकर्त्यासोबत जे 3-3 पिढ्या त्यांच्यासोबत काम करतात त्यांना सुद्धा अरेरावीची भाषा करून या ठिकाणी घराबाहेर हाकलून द्यायचं काम ह्या आमदारांनी केलं. बघा ह्यांची इतकी मगरुरी की ह्यांची मरेपर्यंत इच्छा आहे की माझ्याकडेच पद पाहिजे आणि जातानाही मानवंदना देऊनच त्यांना काय पद घ्यायचं की काही परिस्थिती या ठिकाणी निर्माण केली.
आता विशेष म्हणजे तुम्ही आमदार झाल्यानंतर काय तुमचा विजन असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या माजलगाव मतदारसंघाचं परिवर्तनासाठी तुमच्याकडं महत्त्वाचा मुद्दा काय आहे?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्वसामान्य जनता एक तर प्रस्थापित लोकांना कंटाळलेली आहे. सर्वसामान्य जनतेला हवा आहे तो विकास पाहिजे, एक विजन पाहिजे, एक धडपडीचं, एक तळमळीचं आणि अहोरात्र झटणारं नेतृत्व पाहिजे. मी गेली 5 वर्ष या वडवणी नगरपंचायतचा अध्यक्ष असताना जे 5 वर्षात काम करून दाखवलं ते उघड्या डोळ्याने आज आपणही पाहू शकता. आणि त्या कामाचं उदाहरण त्यांनी सर्वसामान्य लोकांच्या नजरेसमोर असल्यामुळं तीच विकासाची कामं आपल्याला आपण जर बघितलं असेल की आजही खेड्यापाड्यात रस्ते नाहीत, आजही खेड्यापाड्यात लाईटच्या समस्या, लोकांना एक एक डबके म्हणजे 2-2 महिने, तुम्हाला अतिशयोक्ती सांगत नाही की 2-2 4-4 महिने एका एका गावात तांड्या वस्तीवर लाईट नसते.
इतकी वाईट दयनीय अवस्था आजही या स्वतंत्र भारतात आहे आणि हा भारत जागतिक महासत्तेत तिसऱ्या आणि चौथ्या नंबरला का दुसऱ्या नंबरला गिनल्या चाललाय. एक नंबरला न्यायचं आपल्याला साधी आपल्याला इथं लाईट भेटाना, रोड नाही. आजही लोकांना आपण जर बघितलं, माजलगाव तालुक्यात बघितलं, धारूर तालुक्यात बघितलं, वडवणी तालुक्यात जर बघितलं, आजही लोकांना अशी गावे वाडी वस्ती तांडे आहेत की ते त्या ठिकाणी फोर व्हीलर गाडीसुद्धा जाऊ शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी करून ठेवलेली. ती सगळी परिस्थिती बदलायची आपल्याला. सर्वप्रथम लोकांना दळणवळणासाठी सुखसुविधेसाठी त्या ठिकाणी रोड आपल्याला मजबूत करायचे. त्याच्यानंतर त्यांना लाईटची 24 तास व्यवस्था व्हावी या ठिकाणी आपल्याला ते प्रयत्न करायचे. पाण्याची बऱ्यापैकी व्यवस्था झालेली आहे केंद्र सरकारच्या जलजीवन योजनेमार्फत, पण त्याच्यातही ह्या आमदारांनी टक्केवारी घेऊन बाहेरच्या गुत्तेदारांना कामं दिली. मग ते लोक टक्केवारी देऊन भ्रष्टच काम करणार, चुकीचेच काम करणार. मग तेही योजनेपासून लोक वंचित राहत असतील तर त्या उर्वरित राहिलेल्या योजना त्यांनी जर बिलं उचलले असतील तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून ते काम तात्काळ करण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी काम करण्यासाठी भाग पाडणार आहोत.
ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची असेल का?
100% ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची आहे आणि ही लढाई बाबरी मुंडे हे नाव फक्त उमेदवार लोकांच्या नजरेसमोर असल्यामुळं तीच विकासाची कामं आपल्याला आपण जर बघितलं असेल की आजही खेड्यापाड्यात रस्ते नाहीत, आजही खेड्यापाड्यात लाईटच्या समस्या, लोकांना एक एक डबके म्हणजे 2-2 महिने, तुम्हाला अतिशयोक्ती सांगत नाही की 2-2 4-4 महिने एका एका गावात तांड्या वस्तीवर लाईट नसते. इतकी वाईट दयनीय अवस्था आजही या स्वतंत्र भारतात आहे आणि हा भारत जागतिक महासत्तेत तिसऱ्या आणि चौथ्या नंबरला का दुसऱ्या नंबरला गिनल्या चाललाय. एक नंबरला न्यायचं आपल्याला साधी आपल्याला इथं लाईट भेटाना, रोड नाही. आजही लोकांना आपण जर बघितलं, माजलगाव तालुक्यात बघितलं, धारूर तालुक्यात बघितलं, वडवणी तालुक्यात जर बघितलं, आजही लोकांना अशी गावे वाडी वस्ती तांडे आहेत की ते त्या ठिकाणी फोर व्हीलर गाडीसुद्धा जाऊ शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी करून ठेवलेली. ती सगळी परिस्थिती बदलायची आपल्याला. सर्वप्रथम लोकांना दळणवळणासाठी सुखसुविधेसाठी त्या ठिकाणी रोड आपल्याला मजबूत करायचे. त्याच्यानंतर त्यांना लाईटची 24 तास व्यवस्था व्हावी या ठिकाणी आपल्याला ते प्रयत्न करायचे. पाण्याची बऱ्यापैकी व्यवस्था झालेली आहे केंद्र सरकारच्या जलजीवन योजनेमार्फत, पण त्याच्यातही ह्या आमदारांनी टक्केवारी घेऊन बाहेरच्या गुत्तेदारांना कामं दिली. मग ते लोक टक्केवारी देऊन भ्रष्टच काम करणार, चुकीचेच काम करणार. मग तेही योजनेपासून लोक वंचित राहत असतील तर त्या उर्वरित राहिलेल्या योजना त्यांनी जर बिलं उचलले असतील तर त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून ते काम तात्काळ करण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी काम करण्यासाठी भाग पाडणार आहोत.
ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची असेल का?
100% ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची आहे आणि ही लढाई बाबरी मुंडे हे नाव फक्त उमेदवार म्हणून असेल, पण ही सर्वसामान्याची लढाई आहे. हे सर्वसामान्य लोकांनी मला या ठिकाणी मी 2 ते 3 महिन्यापासून संवाद दौरा करत होतो, लोकांना विचारत होतो की काय केलं पाहिजे, आपण काय भूमिका घेतली पाहिजे. त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या पाठबळानं त्यांनी सांगितलं की तू पुढे हो, फक्त हे तुझं नाव असेल, सगळी प्रचार प्रसार यंत्रणा आणि सगळी ताकदीनिशी उतरायचं काम आमच्या सर्वसामान्य लोकांचं असेल आणि त्या पद्धतीने ही प्रचार प्रसार यंत्रणा चालू आहे.
विशेष म्हणजे तुम्ही रॅलीमध्ये पंकजाताई मुंडे आणि धनुभाऊचा फोटो देखील वापरला. पंकजाताईंनी सांगितलं की मी फक्त महायुतीचाच प्रचार करणार आहे. काय वाटतंय, काय सांगताल,
साहजिक आदरणीय आमच्या नेत्या पंकजाताई या महायुतीमधल्या आणि आमच्या भारतीय जनता पार्टीमधल्या वरिष्ठ नेते आहेत, कोर कमिटीच्या सदस्य आहेत. त्याच्यामुळं पक्ष त्यांना जी काही जबाबदारी देईल ती जबाबदारी त्यांना पार पाडावीच लागेल, त्याबद्दल आमचंही दुमत नाही. परंतु जी आमच्या मनात सल आहे, जी आमच्या मनात जबाबदारी आहे, ती जबाबदारीच आमची आज या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पार पाडायची, म्हणूनच या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी जबाबदारी म्हणजे ह्या प्रस्थापित लोकांना त्यांची जागा दाखवून द्यायची.
काय जबाबदारी काय आहे तुमची?
सर्वसामान्याप्रती त्यांच्या मनात जो असलेला द्वेष आहे, सर्वसामान्य लोकांप्रती त्यांच्याविषयी असलेली जी नीच मानसिकतेची भावना आहे ती कुठंतरी आता संपवून टाकायची आणि सर्वसामान्यातला आपल्यातला आपल्या हक्काचा माणूस या ठिकाणी आमदार करण्यासाठी सर्वसामान्य जनतेने मला एक निमित्त मात्र पुढे करून या ठिकाणी ही लढाई सर्वांनी हातात घेतली आहे.
नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी हे फुलचंद मुंडे होते, यांनी अक्षरशः पूर्ण मतदारसंघात कसा विकास झाला. माजलगाव MIDC पंचतारांकित MIDC म्हणून ओळखली जाते. या MIDCत एकही उद्योग नाही, मात्र या ठिकाणच्या जमिनी हडपल्या गेल्या असल्याचा चक्क आरोप या ठिकाणी केला आहे. आणि विशेष म्हणजे माजलगाव मतदारसंघात मी आमदार झाल्यास सर्वसामान्यांसाठी मी काम करणार असल्याचं मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केले. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.